दोन मुद्दे आहेत की इथं प्रकल्प करण्याच्या आधी सरकारने वेस्ट टू एनर्जी ज्याचा उल्लेख सन्माननीय महेश लांडगे साहेबांनी केला तिथं वेस्ट टू एनर्जीच्या ठिकाणी टप्पा दोन साडेतीनशे कोटी रुपये द्यायचं कबूल केलेलं आहे आणि मायनिंग टप्पा दोन ला सत्तेचाळीस कोटी देणार आहे म्हणजे आपण जे मगाशी प्रश्न विचारला त्यात मोशीच्या ठिकाणी हे ॲडिशनल कॅपॅसिटी वाढवण्यासाठी ती, साडेतीनशे कोटी आणि सत्तेचाळीस कोटी देण्याचं सरकारने ठरवलेलं आहे विस्तार करणार आहे तिथं आणि त्यामुळं हा नव्या डेपोची काही गरज नव्हती आपण आता रद्द केलंय हे बरं आहे पण दुसरा एक महत्वाचा प्रश्न की कशी आपण विचार करतो की या ठिकाणचं वन वन जमीन आपण घ्यायची आणि त्यासाठी गडचिरोलीला त्याला वन जमीन तेवढीच किंवा त्याच्या दुप्पट द्यायची अध्यक्ष महोदय म्हणजे ज्या लोकसंख्येच्या जवळचा ग्रीन बेल्ट आपण काढतो त्या ठिकाणी जवळपास ग्रीन बेल्ट तयार झाला पाहिजे तिकडं काही हजार किलोमीटर नऊशे किलोमीटरवर लांब असणाऱ्या ठिकाणी ग्रीन मध्ये करणं हे चुकीचं आहे तर अशी प्रथा शासन पुढे करणार नाही बंद करेल का त्याच भागात द्यावा तो काही जो ग्रीन बेल्ट आहे